हाय फ्रेंड्स, श्री गुरुदेव सगळ्यांना. तर गुड मॉर्निंग, सोनाली पिसे ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज नवरात्रीची पाचवी माळ आहे, पण आपला काही उपवास नाही आहे. तर चला, आज मुलांसाठी आणि माझ्यासाठी काहीतरी नाश्ता वेगळा बनवत आहे. तर इथं मी एवढासा गोळा घेतलेला आहे. आता ह्याला आपल्याला गोल चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे. खूप छान आणि पौष्टिक आहे हे नाश्ता. ज्यांचे मुलं चपाती वगैरे खात नाही त्यांच्यासाठी हा खूप छान आहे. तर तुम्ही बघू शकताय, मी ते ह्या पद्धतीची अशी गोल चपाती लाटून घेतलेली आहे. आणि त्यानंतर मी इथं घेतलेलं आहे जिरे पावडर, त्यानंतर मीठ आणि लाल चटणी, हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय. आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. तर आता हे मिक्स करून घेतले, कारण हे वेगळं वेगळं घेतलं की मग ह्याला सगळं हाताने हे करत बसावं लागतंय. तर मी इथं सगळं एकदमच ह्याच्यात चमच्याने असं मिक्स करून घेऊन हे केलेलं आहे. आणि तेल पण टाकलेलं आहे याच्यामध्ये. तेलामुळं कसं हे सगळं मिक्स होतं, तसं पण आपल्याला याच्यामध्ये तूप वगैरे टाकायचंच होतं.
हा, प्रसाद डालते.
तर हे बघा, असं हे छान असं एकदम मिक्स करून घ्यायचंय. आणि आज आपलं रील स्टँडचं पहिल्यांदा ओपनिंग केलेलं आहे पाचव्या माळे दिवशी. तर हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे.
मामाजी.
त्यानंतर मी याच्यावर चिली फ्लेक्स टाकत आहे.
चिली फ्लेक्स नसतं ग माझ्या, चिली फ्लेक्स असते. अगं, एवढं नको ना टाकू पिल्लू.
हम्म.
लई तिखट होईल झणझणीत नुसतं.
हम्म, हम्म,
त्याच्यानंतर ही कोथिंबीर टाकत आहे मी अशी.
धर मम्मी, मी काय
हम्म. ते ठेव. जा ना.
सानवी खाली आरतीला गेलती तर प्रसाद घेऊन आली, तो खा मी खाचा इथं प्रसाद.
पत्र टाक, तिथं ठेव.
तरी कोथिंबीर अशी छान अशी मिक्स करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकताय.
काय बनवते मम्मी?
मी आज काहीतरी वेगळी रेसिपी बनवते आपल्यासाठी.
हो.
तर ह्या पद्धतीने एक साईडने आपल्याला ही कट करून घ्यायची आणि ही अशी फोल्ड करून घ्यायची.
झालं. रोल.
हे बघा, मस्त असा हा रोल झालेला आहे आता आपला.
काहीतरी नवीन बनवते मम्मी. आता याला लाटायचं नाही, लाटायचं.
काय
वाव.
काहीतरी.
तर आमची मम्मी काय तर नवीन असं ट्राय करून बघते बघा पहिल्यांदा.
तुम्ही बघू शकताय, मी हे काहीतरी थोडक्यात हा लज्जा पराठ्यासारखं बनवत आहे मी.
वा. जा की आम्हाला पण जा.
दाखव. आता इथं आपण तव्यावर तेल टाकून घ्यायचं. मी इथं तव्यावर तेल टाकून घेतलेलं आहे आणि आपला हा पराठा अशा पद्धतीने लाटून झालेला आहे. छान खरपूस भाजून घ्यायचे आता हे. मुलांना पण असं वेगळं वेगळं काहीतरी खाण्यात मजा येते आणि मला पण बनवायला आवडतं वेगळं वेगळं नवीन काहीतरी. इकडं दाखव. तर हा बघा, हा आता वेगळ्या पद्धतीचा एक आहे. हा वेगळी पद्धत म्हणजे सेम तेच भरलेलं आहे, फक्त फोल्ड करायचा प्रकार वेगळा केलेला आहे. तर हे बघा, ह्या पद्धतीने फोल्ड केलेला आहे आता हे. आणि हे अशा पद्धतीने आपल्याला हा फोल्ड करायचा. आणि हा बघू शकता आपला हा पराठा रेडी झालेला आहे. एक मिनिट आपण, तुम्ही हा पराठा बघू शकता. हे बघा, लेअर कसे सुटलेले आहेत ह्याला, हे बघा. आणि हा आता वेगळ्या फोल्डिंगचा बनवलेला आहे. ह्याला पण असेच लेअर सुटतील.